धुळे महापालिका निवडणूक, 18 सराईत गुन्हेगारांना शहर प्रवेश बंदी, पोलीस अधीक्षकांची माहिती. धुळे महानगरपालिका निवडणूक निर्विघ्न आणि शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासनाने अत्यंत कठोर पाऊल उचलले आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलम 163(2) अन्वये शहरातील 18 सराईत गुन्हेगारांना मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत महापालिका हद्दीत प्रवेश बंदी केली आहे. निवडणुकीच्या काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आणि उपद्रवी तत्वांना वेळीच लगाम घालण्यासाठी ही प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. विशेष म्हणजे या आदेशात संबंधित व्यक्तींचा मतदानाचा घटनात्मक हक्क जपण्यात आला असून 15 जानेवारी रोजी केवळ सकाळी 7 ते 9 या मर्यादित वेळेतच त्यांना मतदानासाठी शहरात येण्याची मुभा देण्यात आली आहे. या कारवाईमुळे निवडणूक प्रक्रियेत अडथळा आणणाऱ्यांना पोलीस प्रशासनाने स्पष्ट इशारा दिला आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
महानगरपालिका निवडणुका शांततेत पार पाडण्यासाठी धुळे पोलिसांनी 18 गुन्हेगारांवर मतमोजणी दिनांकापर्यंत त्यांना महानगरपालिका हद्दीमध्ये प्रवेशबंदी केलेली आहे. ही प्रवेशबंदी BNSS 163(2) या कलमान्वये आपण केलेली आहे. परंतु या आदेशान्वये त्यांचा जो मतदानाचा हक्क आहे तो आपण अबाधित ठेवलेला आहे. 15 तारखेला सकाळी 7 ते 9 या वाजेपर्यंत खालील 18 आरोपी गुन्हेगार जे आहेत ते आपला मतदानाचा हक्क बजावू शकतील. मी मुद्दामून त्या उपद्रवी आणि गुन्हेगारांची नावं वाचत आहे. हाशिम मलिक अब्दुल रहमान, जावेद उर्फ मोहम्मद शेख नकट्या, आहाद अबिद हुसेन अन्सारी, अरबाज शेख साजिद अन्सारी, रेहान खान फरीद खान, वसीम वड्या सलीम, सोहेल आरिफ शाह, शाकीर रमजान शाह, बिलाल सुब्राती शाह, जाहिद नाट्या हुसेन सुलतान, फिरोज चिवडा उर्फ नासिर खान, नरेश गवळी, आकाश पांथर, रोहित सानप, ऋषभ उर्फ किरण शिरसाट, अक्षय जोशी, नितीन पाटील आणि विशाल उर्फ विक्की उमेश पाटील हे या 18 जणांची नावं आहेत.